बघा अशा प्रकारे मस्त दोन्ही बाजूनी छान असा भाजून घ्यायचा आहे, जसा पाहिजे तसं तुम्हाला. हे बघा एकदम मस्त असे हे डोसे झालेले आहेत. सकाळ सकाळ घाई गडबडीत बनवला जाणारा नाश्ता हे आहे मस्त असा हा अख्ख्या मुगाचा डोसा. आज आपण कसा बनवणार आहे ते शिकणार आहोत, कारण बनवायला पण सोपा आणि खायला पण चांगला आणि आपल्या मुलांसाठी मस्त असा हा एक पौष्टिक नाश्ता आहे. मूग म्हणजे खूप पौष्टिक असतात आपल्या मुलासाठी आणि एकदम करण्यासाठी एकदम सोपा आहे. मस्त असा हा आज आपण मूग डाळीचा ना नाश्ता बनवणार आहे. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि सर्वांना लहानापासून ते मोठ्यापर्यंत आवडणारा हा मूग डाळीचा डोसा आज कसा बनवायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हे घेतलेले आहे हिरवे मूग घेतलेले आहेत. हे हिरव्या मुगाचा आपल्याला बनवायचा आहे, सकाळी नाश्त्यासाठी डोसे बनवायचे आहेत. हे आपल्याला आता हे मूग भिजत ठेवायचे आहेत. रात्रभर छान हे मूग भिजतात. हे बघा हे मूग घेतलेले आहे आपण आणि ही थोडेसे मेथीचे दाणे टाकायचे आहेत आपला मेथी दाणा, आणि आपल्याला ह्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. हो का, असं भरपूर पाणी टाकून आपल्याला हे मूग रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. हे बघा मैत्रिणींनो, आपण हे रात्रभर मूग छान असं भिजत ठेवलेलं होतं, तर मूग चांगलं भिजलेलं आहे आणि ह्याची साल मी जेवढी होईल तेवढी अशी चोळून घेतलेली आहे, जेवढी निघेल तेवढी ही साल काढून घेतलेली आहे मी आणि बाकीची आहे ती तशीच आहे. थोडीशी चोळली की पाण्यामध्ये हे साल निघते. आता आपण घेणार आहे याला मस्त मिक्सरमध्ये असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी फक्त ह्याच्यामध्ये मूगच भिजत टाकलेला आहे, आपल्याला तांदूळ सुद्धा ह्याच्यात टाकायचं असतं, पण मी आता तांदूळ तर भिजत टाकले नाही, पण मी आता ह्याचा वापर करणार आहे. ह्याच्यामध्ये तांदळाचा वापर मी पिठाचा करणार आहे. माझ्याकडे तांदळाचं पीठ आहे, मी ती टाकून बनवणार आहे. ह्या टाकलेल्या आहेत चार पाच हिरव्या मिरच्या टाकणार आहे आणि हे दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला ह्यातच.
आणि अद्रक दोन तुकडे टाकायचे आहेत. आता आपल्याला हे छान असं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी वाटणामध्येच आपलं तांदळाचं पीठ सुद्धा टाकून घेणार आहे. छान असं वाटलं जाईल. तांदळाचं पीठ घरी बनवून ठेवलेलं होतं, म्हणलं त्याचाच आज वापर करून आपण हे मुग मुगाचे डोसे बनवणार आहे. आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला हे मीठ टाकायचं आहे आणि हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता एकदम छान असं हे मी बारीक मस्त वाटून घेतलेलं आहे. आणि मी लागल असं थोडं थोडं पाणी घालून हे दोन्ही मिक्स करून हे वाटून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे हे आपल्या ह्याचं पीठ ठेवायचं आहे. आपल्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मिरची लसूण वगैरे टाकलेलं आहे. तुम्ही असंच सुद्धा ह्याचं खाऊ शकला तरी चालतं किंवा नारळाची चटणी वगैरे बनवली तरी. पौष्टिक असा आहे, झटपट होणारा नाश्ता आहे. घाईघाईमध्ये तुम्ही बनवू शकता. आणि मुग मुग एकदम चांगले असतात खायला आपल्या मुलांना वगैरे. तर ह्याला एक आपण पाच मिनिट झाकून ठेवूया. हे बघा पीठ आपण एक पाच दहा मिनिट ठेवलेलं होतं. छान असं मस्त थोडंसं मुरलेलं आहे. थोडंसं लवकर तुम्हाला एक तासभर किंवा एक दोन तास ठेवलं तरी अजून छान असं होतं ही पीठ. आता आपण घेणार आहे डोसे बनवायला.
आज कशाने गेलंय मम्मी?
आता मस्त असं हे टाकायचं आणि पाहिजे एवढं असं तुम्ही फिरवून घेऊ शकता. खायला एकदम छान आणि एकदम चव लागतात हा हे डोसे. आणि ह्यातच आपण थोडंसं टाकलेलं आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि तुम्ही काय जिरे, हिरवी मिरची जे तुम्हाला टाकायचं असेल किंवा तुम्ही पालक वगैरे ही जरी टाकला तरी अजूनही डोसे पौष्टिक होतात. आणि चटणीची पण गरज लागत नाही, कारण हिरवी मिरची, लसूण, अद्रक वगैरे आपण टाकलेलं आहे. असेच तुम्ही खाल्ले तरी एकदम खायला छान लागतात.
थोडंसं साईडने असं तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता किती छान मस्त असे एकदम तव्याला अजिबात लागत नाहीयेत. थोडं थोडंसं तेल तूप तुम्ही काही लावू शकता. आणि दोन्ही साईडनी छान असा लाल खरपूस आपल्याला हा डोसा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. हे का बघू शकता मस्त असं खरपूस दोन्ही बाजूनेही मुगाचे डोसा भाजून झालेला आहे. आपण तशाच प्रकारे परत दुसरा बनवून घेणार आहे. तुम्हाला जेवढे मोठे लहान तुम्ही बनवू शकता, जाड किंवा जास्त पातळ. परत त्याला आपण थोडासा गॅस फास्ट करून झाकून ठेवणार आहे. हे बघा, बघू शकता किती एकदम सहज हे डोसा एकदम छान असा उलटला जातोय, कुठं सुद्धा चिटकत नाही. तेल जरी नाही टाकलं तरी सुद्धा हे डोसे छान असे उलटले जातात. आणि खूप जास्त वेळ काय ह्याला भिजत ठेवायची वगैरे जास्त काही गरज नाही. हीच पीठ मी सकाळीच वाटून घेतलेलं आहे. रात्रभर मूग मी भिजत ठेवलेले होते आणि सकाळी वा वाटून फक्त पाच मिनिट फक्त मी हे पीठ ठेवलेलं होतं आणि लगेच बनवाय घेतले, तरी सुद्धा असे छान मस्त असे हे मूग डाळीचे आपल्या मुगाचे डोसे होतात. आता अशाच प्रकारे हे सगळे डोसे बनवून घेणार आहे मी. असं थोडं थोडं तेल सोडलं ना मस्त असा हा डोसा तयार होतो. आता अशाच प्रकारे आपण मस्त असे हे सगळे डोसे बनवून घेणार आहे आणि त्याच्यासोबत खायला बनवणार आहे खोबऱ्याची चटणी. हे बघा मैत्रिणींनो, मस्त आजचा सकाळचा नाश्ता एकदम छान मस्त तयार झालेला आहे खाण्यासाठी. इकडे चटणी बनवलेली आहे, इकडे चिंच चटणी आणि एक मुगाचे अख्खे मुगाचा हे डोसा बनवलेला आहे. आणि करण्यासाठी पण इतका सोपा आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि खायला सुद्धा छान आणि एकदम पौष्टिक मस्त असा हा आजचा नाश्ता कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.